नमस्कार, सगळे कसे आहात? आज आम्ही निघालो आहोत संत सेना महाराजांच्या पुण्यतिथीला. 3-4 दिवसानंतर पाऊस उघडला होता. आज थोडं ऊन पडलं होतं म्हणून आम्ही चालतच चाललो होतो. तर तिथे आम्ही मिरवणूक पण बघितली. खूप छान छान मिरवणूक निघाली होती. विराजला बघून तर इतकं छान वाटत होतं. त्याला असे ढोल हे वाजले की खूपच आवडतो. इतका नाचत होता मस्त, खूप एन्जॉय केलं त्याने. लहान मुलांना असे आवाज आले की काय माहिती अंगात काय येतं, असे नाचायला लागतो उठून की मस्तपैकी बघतच राहावं वाटतं असं त्यांच्याकडे. खूपच छान करतात. मला आधी वाटलं एवढ्या आवाजात घाबरतो की काय, पण नाही, बघतच राहिली मी तर त्याच्याकडे. नंतर आम्ही हॉलमध्ये पोहोचलो आणि तिथे पण मस्त आरती वगैरे सुरू होती. तर मस्त विराज टाळ्या वाजवत होता. खूपच छान वाटत होतं त्याला. आम्ही नाही सांगितलं तरीसुद्धा तो टाळ्या वाजवत होता. आरती वगैरे झाली, मग नंतर सर्वजण खुर्चीवर बसले. तर मस्त विराज पण खुर्चीवर बसून किती छान खेळायला लागलेला. जरा मला मोकळं सोडलं, मला घेऊन नाही देत होता तो, मला एकटं राहू दे म्हणत होता. मग मी पण त्याला बसू दिलं. मग म्हटलं आता तो खेळतोच आहे तर आपण पण एकदम फोटो काढून घ्यावं. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. बाय.